नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण जे माझ्या मागे बघत आहात खुळा रस्सा या हॉटेलचा आपण एक ऑलरेडी व्हिडिओ तयार केलेला आहे, साधारणतः सहा सात महिन्यापूर्वी तयार केलेला आहे. मात्र आता पुन्हा आपण का करतोय तर ह्या खुळा रस्सा हॉटेलमध्ये एक नवीन कन्सेप्ट त्यांनी सुरू केलेली आहे. पुढील पंधरा दिवसासाठी त्यांनी कोल्हापूर फूड फेस्टिवल म्हणजे कोल्हापूरचे जे मसाले वापरून तयार केलेलं व्हेज नॉनव्हेज पदार्थ आपल्याला या ठिकाणी आस्वाद घेता येणार आहे. त्यासाठीचे हे फेस्टिवल त्यांनी आयोजित केलेलं आहे. त्याकरता आपण आलेलो आहोत खुळा रस्सा या सदाशिवपेठ येथील हॉटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही आमचं चॅनल बघता, तुम्हाला आवडतं, भरपूर प्रेक्षक आपल्या चॅनलवर येतात, मात्र तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, सबस्क्राईब करा, त्यामुळं आम्ही जे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतो ते लगेच तुम्हाला तुमच्या बेल आयकॉननुसार तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळं आठवणीने सबस्क्राईब करा. चल तर जाऊयात हाॅटेल खुळा रस्सामध्ये कोल्हापूरमधलं काय काय आहे या ठिकाणी ते बघण्यासाठी. चला, हाॅटेल खुळा रस्सा अस्सल नॉनव्हेज आणि या ठिकाणी सुरू होत आहे कोल्हापुरी फूड फेस्टिवल. विषय कट नॉनव्हेज थाळी, विषय कट व्हेज थाळी. कोल्हापूर फूड फेस्टिवल दोन फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी. चला तर मित्रांनो, जाऊयात हाॅटेल खुळा रस्स्यामध्ये कोल्हापूर फूड फेस्टिवल बघण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला कोल्हापूर तर महालक्ष्मीचं मंदिर आहे, त्याचा जो इतिहास बघायचा असेल तर तो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी वर आल्यानंतर कोल्हापुरी साज जो प्रसिद्ध आहे तो दागिना कोल्हापूरचा, त्याचं वैशिष्ट्य काय आहे ते सुद्धा इथं आपण वाचू शकता. चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत हाॅटेल खुळा रस्त्यामध्ये. शहराचं नाव कोल्हापूर कसं पडलं याचा इतिहास या ठिकाणी दाखवलेला आहे. कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूर शहराचं मरीन ड्राईव्ह जे रंकाळा तलाव आहे तो आपण त्याचीही माहिती या ठिकाणी आपण घेऊ शकतो. कोल्हापूरचं प्रसिद्ध चप्पल, कोल्हापुरी चप्पल ज्याला त्या भाषेमध्ये तिकडं पायथान म्हणतात, ती कोल्हापुरी चप्पल.
आणि मित्रांनो, कोल्हापूर हे शहर कुस्तीसाठी प्रसिद्ध आहे आणि कुस्तीसाठी कोल्हापुरामधलं खासबाग कुस्ती मैदान जे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या काळापासून हे मैदान प्रसिद्ध आहे, ते मैदान. ही आहे चिकन राडा थाळी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा.
गीता, तू हे
हाय, माझं नाव प्रमोद आहे आणि माझा पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे इथं आणि मी आज मागवली अंडा कढी थाळी आणि टेस्ट करून बघतो एकदा. सुपर.
मित्रांनो, कोल्हापूर फूड फेस्टिवलचा जो मेनू आहे याच्यामध्ये दोन थाळ्या यांनी लॉन्च केलेल्या आहेत, एक नॉनव्हेज थाळी, एक व्हेज थाळी. नॉनव्हेज थाळीमध्ये जी आहे ती चारशे नव्याण्णव रुपयाला थाळी आहे, विषय कट नॉनव्हेज थाळी. यामध्ये आपल्याला वेगवेगळे पदार्थ मिळणार आहेत. कोल्हापुरी स्पेशल जत्रा मटन, इचलकरंजी स्पेशल लोणी चिकन, पन्हाळा स्पेशल मटन लोणचे, Kolhapuri special chicken sixty five, Kolhapuri special तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, त्याचप्रमाणे आळणी रस्सा. आणि व्हेज थाळीमध्ये जी तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे यामध्ये आपल्याला मसाला वांगे, इस्लामपूर स्पेशल अख्खा मसूर, पन्हाळा स्पेशल झुणका, राधानगरी दूध सार आमटी, नरसोबावाडीची basundi, कोल्हापुरी स्पेशल घी रोस्ट, गाजर हलवा, ठेचा, दही वाटी, भाकरी, चपाती आणि कुस्का राईस मिळणार आहे. आणि कोल्हापुरी स्पेशल रोस्ट गाजर हलवा शंभर रुपये, नरसोबावाडीची basundi शंभर रुपये. मित्रांनो, आपल्या कोल्हापुरी फूड फेस्टिवलचा विषय कट नॉनव्हेज थाळी जी आहे ही आलेली आहे,
कुस्का राईस.
खुशका राईस. मित्रांनो, हा जो कोल्हापुरी फेस्टिवलची जी थाळी आहे ही आपण काय काय आहे या थाळीमध्ये ते बघणार आहोत. कांदा, लिंबू, कोशिंबीर, मटण लोणचं, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आळणी रस्सा, लोणी चिकन, जत्रा mutton, chicken sixty five,
Chicken stick,
chicken stick. भाकरीमध्ये आपल्याला ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि चपातीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर आहे खुशका राईस. अशा पद्धतीने ही कोल्हापूर फूड फेस्टिवलमधली विषय कट नॉनव्हेज थाळी तयार झालेली आहे. आणि मित्रांनो, कोल्हापूर स्पेशल फेस्टिवलमधली व्हेज थाळीसुद्धा आपल्या आलेली आहे. ही आहे
विषय कट व्हेज थाळी,
विषय कट व्हेज थाळी. मित्रांनो, हा आहे दही कांदा, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण चटणी, दूध सार आमटी, मसाला वांग,
दूध सार आमटी, हां, मसाला वांग, अख्खा मसूर, अख्खा मसूर, पन्हाळा स्पेशल बेसन, पिठलं,
आखा मसूर, पन्हाळा स्पेशल बेस पिठलं,
स्वीटमध्ये basundi नृसिंहवाडीची
नरसोबावाडीची basundi,
आणि हा घी रोस्ट हलवा, गाजर हलवा,
घी रोस्ट गाजर हलवा, त्याबरोबर खुसका राईस आणि चपाती, रोटी, भाकरी यामध्ये सर्व काही मिळणार आहे.
खुसका राईस आणि चपाती. Special mutton masala.
मित्रांनो, कोल्हापूर फेस्टिवलचे दोन्ही स्पेशल थाळ्या ज्या आहेत ते नॉनव्हेज थाळी आहे आणि या ठिकाणी व्हेज थाळी आहे. ह्याचा आपण सुरुवात करूयात. सुरुवातीलाच घेऊयात आळणी मटण आळणी रस्सा. वा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, chicken sixty five, chicken lollipop, mutton लोणचं, इचलकरंजी स्पेशल लोणी चिकन, आणि हे आहे जत्रा मटन. वा, एक नंबर मटन मस्त शिजलेलं आहे.
मित्रांनो, हे आहे स्पेशल कोल्हापुरी स्पेशल vegthali. त्यामध्ये वांग, वांग मसाला, हम्म, अख्खा मसूर, पन्हाळा स्पेशल झुणका आणि ही आहे राधानगरी दूध सार आमटी. मित्रांनो, आता ह्या दोन्ही थाळ्या ज्या आहेत त्या आपण संपवणार आहोत. ह्या सगळ्या संपल्यानंतर स्वीट डिश खायला नंतर पुन्हा भेटू, तोपर्यंत आपण हे सगळं संपवणार आहोत. रस्सा दे.
हा घ्या. आता टाका रसात, हळूहळू टाका रसात, रसात टाका.
नाही नाही, ते लय मिक्स होत होतं. रस्सा खाली टाकायला पाहिजे.
मित्रांनो, आपल्या बरोबर या ठिकाणी रील्स जे आपण करतात फूडचे ते आहेत. नाव काय?
पुणे ब्राउझर, पुणे ब्राउझर इंस्टाग्राम पेजचं नाव आहे.
बर, आणि या ठिकाणी काय करायला आलेलं?
हां. अ, या ठिकाणी आपण आता म्हणजे एक्सप्लोअर करायला चालू होतो की फूड कसं आहे.
हे सुद्धा या ठिकाणी रील करायला आलेले आहेत आणि आता ते मस्तपैकी
हो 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 आणि एन्जॉय करतोय आणि खूप चांगलं जेवण आहे. अ- अतिशय एकदम घरच्यासारखी टेस्ट आहे. एक नंबर जेवण आहे.
अल्टिमेट, एक नंबर. मित्रांनो, आता आपण इंद्रायणी राईस घेणार आहोत.
नमस्कार सर्वांनी खुळा रस्सा टिळक रोडला व्हिजिट करा. आमच्या इथं कोल्हापूर फेस्टिवल चालू होते, दोन फेब्रुवारीपासून सोळा फेब्रुवारीपर्यंत आहे. याच्यामध्ये आम्ही कोल्हापूरचे सर्व डिशेस लोकांना टेस्ट करण्यासाठी देत आहोत. जसं की कोल्हापूरचं अ, आपलं चिकन सिक्स्टी फाईव्ह झालं, लोणी चिकन झालं, तसंच जत्रा चिकन, जत्रा मटन झालं, मटन लोणचं झालं, अशा विविध प्रकारच्या नॉनव्हेज डिशेस आहेत. त्याच प्रप- प्रकारे व्हेजमध्ये पण तुम्हाला इस्लामपूरचा अख्खा मसूर आहे, राधानगरीची स्पेशल दूधसार आमटी आहे, असे विविध पदार्थ व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्हीमध्ये आम्ही तुम्हाला चाखायला देत आहोत. नक्की व्हिजिट करा खुळा रस्सा, टिळक रोड, सदाशिव पेठ, पुणे.
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि वाडीचे नरसोबा वाडीची स्पेशल basundi जी आहे ही आपण ट्राय करत आहोत. एक नंबर. वा मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे हॉटेल्स आपल्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. त्यासाठी आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना फॉरवर्ड करा. धन्यवाद.